अशा प्रवृत्तीचा अशा प्रवृत्तीचा नहीं चलेगी, नहीं चलेगी.
निषेध असो. निषेध असो. दादागिरी नहीं चलेगी.
नहीं.
जे गावातील जे माजी जिल्हा परिषद सदस्य सागर भीमराव शिवदास यांनी आमच्या ग्रामपंचायतीच्या कामकाजामध्ये ॲक्च्युली खरं म्हणजे ग्रामपंचायत सदस्यांच्या म्हणजे महिला सदस्यांच्या नातेवाईकांनी ग्रामपंचायतीच्या अधिकारात ढवळाढवळ करायची नसते असा शासन निर्णय असताना सुद्धा हा वारंवार त्या याचं उल्लंघन करतो.
ग्रामपंचायत कारभारामध्ये ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनीच त्यामध्ये लक्ष द्यायचं असेल किंवा ते कामकाज बघायचं असेल, परंतु अलीकडे जर बघितलं, त्यांची पत्नी ग्रामपंचायत सदस्या, परंतु ह्यांचा सगळ्या कारभारामध्ये हस्तक्षेप असायचा. त्यांच्याबरोबर असणाऱ्या लोकांना सुद्धा त्रास द्यायचा, विरोधकांना तर त्रास दिलेलाच आहे, परंतु बरोबर असणाऱ्या लोकांना सुद्धा त्रास द्यायचा आणि त्यामध्ये हस्तक्षेप करून स्वतः मी करतोय, माझं सगळं आहे, मीच करतोय, ही भावना, हा अहंकार हा कायम सातत्याने आतापर्यंत दाखवलेला आहे. आपल्याबरोबर असणाऱ्या लोकांना कधी सन्मान दिला नाही. आपल्याबरोबर असणाऱ्या लोकांना सन्मानाची वागणूक न देता त्यांना कमीपणा कसा येईल या दृष्टीने सातत्याने प्रयत्न केलेले आहेत.
उपसरपंच यांना माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडून मारहाण. आदर्श ग्रामपंचायत बनवडी येथे धाराशिव येथील प्रशासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधी बनवडी गावात आदर्श गाव पाहण्यासाठी आले असता त्यांच्या स्वागत कार्यक्रमावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सागर शिवदास यांनी बनवडी गावचे उपसरपंच नरहरी श्रीरंग जानराव यांना शिवीगाळ व मारहाण केली. झालेल्या घटनेचा निषेध म्हणून बनवडी येथील ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी बनवडी गावातील ग्रामस्थ, वयोवृद्ध व तरुण पिढी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सागर दंडवते, pruthvi news, Karad.
ही तारीख 20, दिनांक 20 तारखेला बनवडी ग्रामपंचायतीच्या आदर्श गावासाठी ज्यावेळेस धाराशिव येथून काही प्रशासकीय अधिकारी आले होते, त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना गाव भेट झाल्यानंतर म्हणजे गांडूळ प्रकल्प, 24x7 योजना, पाणीपुरवठा योजना तसेच ग्रामपंचायतीच्या कामकाजासंदर्भात माहिती दिल्यानंतर त्यांचा आदर सत्कार करणे व चहापान करणे हा आपला रीतिरिवाजाप्रमाणे आम्ही त्यांना ग्रामपंचायतीच्या यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये बोलवलं असताना आणि कार्यक्रम त्यांचा सत्काराचा करायच्या त्याच वेळेस ह्या अशा प्रवृत्तीनं म्हणजे गावातील जे माजी जिल्हा परिषद सदस्य सागर भीमराव शिवदास यांनी आमच्या ग्रामपंचायतीच्या कामकाजामध्ये ॲक्च्युली खरं म्हणजे ग्रामपंचायत सदस्याच्या म्हणजे महिला सदस्यांच्या नातेवाईकांनी ग्रामपंचायतीच्या अधिकारात ढवळाढवळ करायची नसते असा शासन निर्णय असताना सुद्धा हा वारंवार त्या ह्याचं उल्लंघन करतो आणि त्याच पद्धतीचं उल्लंघन त्या दिवशी त्याच्याकडून झालेलं आहे. असं उल्लंघन करून देखील माझ्यावर भ्याड हल्ला केला. अशा प्रवृत्तीचा मी गावाच्या वतीनं व माझ्या ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच व सदस्य या आणि कर्मचारी या आणि प्रशासकीय अधिकारी यांना म्हणजे ही करून गृहीत धरून मी त्या तालिबानी वृत्तीचा आणि ॲक्च्युली तांब्याच्या त्या कोळ्या ह्याचा वाण्याचा वाणी जसा असतो का काशीराम वाणी तशा प्रवृत्तीचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
परवा ग्रामपंचायत बनवडीमध्ये धाराशिव येथील क्लास 1 अधिकारी असतील, काही लोकप्रतिनिधी असतील, यांनी गावाला भेट दिली आणि तो बनवडीमध्ये जो आदर्श प्रकल्प आहे, पाणीपुरवठा योजना असेल, गांडूळ खत असेल किंवा वेगवेगळ्या योजना राबवलेल्या पाहणी केली आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं या मंडळीचा सन्मान करणं, स्वागत करणं ही जबाबदारी ग्रामपंचायतीची असते. त्यामुळे आल्यानंतर चहा पाणी आणि त्यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम या ग्रामपंचायत हॉलमध्ये घेतला असताना संबंधित जे व्यक्ती ज्यांनी आमचे उपसरपंच आहेत मोहनराव जानराव यांच्यावर हल्ला केला, त्याची वस्तुस्थिती अशी आहे की ग्रामपंचायत कारभारामध्ये ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनीच त्यामध्ये लक्ष द्यायचं असेल किंवा ते कामकाज बघायचं असेल. परंतु अलीकडे जर बघितलं, त्यांची पत्नी ग्रामपंचायत सदस्या, परंतु ह्यांचा सगळ्या कारभारामध्ये हस्तक्षेप असायचा. त्यांच्याबरोबर असणाऱ्या लोकांना सुद्धा त्रास द्यायचा, विरोधकांना तर त्रास दिलेलाच आहे, परंतु बरोबर असणाऱ्या लोकांना सुद्धा त्रास द्यायचा आणि त्यामध्ये हस्तक्षेप करून स्वतः मी करतोय, माझं सगळं आहे, मीच करतोय, ही भावना, हा अहंकार हा कायम सातत्याने आतापर्यंत दाखवलेला आहे. आपल्याबरोबर असणाऱ्या लोकांना कधी सन्मान दिला नाही. आपल्याबरोबर असणाऱ्या लोकांना सन्मानाची वागणूक न देता त्यांना कमीपणा कसा येईल या दृष्टीने सातत्याने प्रयत्न केलेले आहेत. आणि त्या दिवशी हा तोच प्रकार की जो उपसरपंच, सरपंच किंवा सदस्य असताना त्यांनी जे प्रस्तावना केली पाहिजे, त्यांनी जे स्वागत केलं पाहिजे, ते मीच करायचं, मीच करणार या पद्धतीने त्यांनी त्या उपसरपंचांना तिथं हस्तक्षेप करून दिला नाही आणि उपसरपंच हस्तक्षेप करतायत म्हटल्यानंतर त्यांना मारहाण केली. आणि मारहाण करत असताना शेवटी हातापायानं मारणं ठीक आहे, परंतु खुर्च्या त्यांच्या पाठीमध्ये मारल्या, इतका भ्याड हल्ला ह्या व्यक्तीने केलेला आहे. खरं म्हणजे गावात काम करत असताना गावातले लोक प्रश्न मांडत असताना सुद्धा त्या गावातल्या लोकांना व्यवस्थितपणे उत्तर दिली जात नाही. जी कामं केली जातात त्या कामामध्ये कमिशन कसं मिळेल, मला मलई कशी मिळेल, या पद्धतीची त्यांची सातत्याने अपेक्षा असते. आज जर बघितलं तर बनवडीमध्ये कामं करत असताना सगळ्या गावामधल्या कामामध्ये स्वतःची नावं लावायची, ग्रामपंचायत फंड असला तरी स्वतःच केलं आहे आणि स्वतःचीच कामं आहेत असं समजून बोर्ड लावायची, ही जी प्रवृत्ती आहे गावामध्ये वेगवेगळ्या समाजामध्ये वेगवेगळं वातावरण निर्माण करायचं आणि लोकांच्यामध्ये भांडणं वाद निर्माण कसे होतील यासाठी प्रयत्न करायचा. गावामध्ये ठरलेल्या व्यक्तींचा सरपंच उपसरपंच वेळेत त्यांना पदं द्यायची नाही ते आणि त्यांच्यामध्ये दुफळी निर्माण करायची आणि स्वतःची पोळी बांधून घ्यायची, हा प्रयत्न यापूर्वी केलेला आहे. आज जर ग्रामपंचायत बनवडीमध्ये जर बघितलं तर ग्रामसेवक या ठिकाणी काम करायला येण्यास तयार नाही, कारण इथं सन्मानाची वागणूक नाही, लोकांना चांगलं बोललं जात नाही, चांगलं काम करून घेतलं जात नाही. प्रशासनाने लोकप्रतिनिधी जर एका विचाराचे असतील तर त्या ग्रामपंचायतीची प्रगती होऊ शकते.
आज आदर्श ग्रामपंचायत म्हणून या महाराष्ट्रामध्ये नावलौकिक झालेली ग्रामपंचायत आहे, परंतु दुर्दैवाने अशा कृत्यामुळे या बनवडीला गालबोट लागत आहे. मी या ठिकाणी आपल्याला आपल्या माध्यमातून एवढीच विनंती करतो की झालेला प्रकार हा निंदनीय आहे, यापुढे प्रकार हा होणार नाही याची आम्ही लक्षात घेऊ आणि गावाला आदर्श जे गाव आहे ते आदर्श गाव टिकवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करू. धन्यवाद.
जेव्हा हे कृत्य घडले तेव्हा मी स्वतः तिथं उपस्थित होती आणि यांची भाषा, उपसरपंचांना केलेली मारहाण हे सगळं मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय. मी पण एवढं काम करते, पण मला प्रत्येक ठिकाणी डावललं जातंय का तर लेडीज आहे तुम्ही, तुम्ही शांत बसा, तुम्ही घरी बसा, आम्ही काम बघतो. त्यांच्या प्रवृत्तीला मी विरोध केल्यामुळं मला हा विरोध होत आहे.
मी पूर्वी यायचे, काही काही कामं वगैरे घेऊन यायचे, पण माझी पण बरीच कामं त्यानं केवळ त्याच्या कानावर घातलं नाही मी, म्हणून बरीच कामं माझी हाणून पाडली. आणि त्याचं कसं काम आहे की तुम्ही जेंट्सचे करा की तुम्ही जेंट्सची दुश्मनी करा, पण तुम्ही लेडीज बरोबर सुद्धा दुश्मनी करताय. म्हणजे ह्या बाईशी बोलू नका, त्या सदस्याशी तुम्ही बोलू नका, तुम्ही असं केलं तर बघा तुम्हाला बघून घेतो, ही अशी त्याची भाषा असते. त्याची आहे ती आहे, त्याची मिसेस सदस्य आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे आता ती, तर तिची सुद्धा तीच भाषा आहे. परवा व्हॉट्सॲप ग्रुपवरती सुद्धा तिने मला अरेतरीची भाषा वापरलेली आहे. मग तुम्ही जनसेवक आहात का तुम्ही काय आहात, हा एक मोठा प्रश्न आहे समाजापुढे आता. आणि ही गुंडागर्दीची जी भाषा आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे असं माझं मत आहे.
बनवडी आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून जे ग्रामपंचायतीच्या 24/7च्या पाण्यातून हे लोक सत्तेत आल्यापासून जे काही प्रॉब्लेम तयार होत आहेत त्याबद्दल व्हॉट्सअप माध्यमातून यांना किरकोळ सूचना दिलेल्या असताना, हे राजकारण नाही समाजकारण म्हणून सूचना दिलेल्या असताना किंवा व्हॉट्सअपवरून प्रतिक्रिया व्यक्त केल्या असताना जो प्रतिक्रिया व्यक्त करतोय त्याच माध्यमातून त्यांना उत्तर द्यायला हवं. त्याऐवजी डायरेक्ट दमदाटी देणे, बोलणे, तुम्ही आमच्याबरोबर या, अरे तुम्हाला आम्ही निवडून दिले कशासाठी दिले, तुम्ही ते करायचंच आहे ना, पण ते करायचं सोडून त्या समोरच्या माणसांना बोलणारं शांत करणं हे कितपत बनवडी करणार. माझ्या बाबतीत नाही, अनेक लोकांच्या बाबतीत हा प्रॉब्लेम आलेला आहे. कोणी मांडायला पुढे येत नाही, परंतु ही वेळेवर थांबलं पाहिजे, ह्या प्रवृत्तीला वेळी ठेचलं पाहिजे. आदर्श ग्रामपंचायतीचं नाव बदनाम करणाऱ्या अशा व्यक्तींना वेळी थांबवलं पाहिजे.